की दिवसातून किती वेळा संबंध ठेवणं आरोग्यासाठी चांगलं असतं? बऱ्याच जणांना वाटतं की जितकं जास्त तितकं उत्तम, पण हे खरंच तसंच असतं का? चला तर मग हे संपूर्ण समजून घेऊया. पहिलं लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्ती वेगळी असते. तुमचं वय, ऊर्जा, मानसिक आरोग्य आणि वैवाहिक नातं या सगळ्याचा संबंधांच्या संख्येवर परिणाम होतो. काही लोकांसाठी आठवड्यातून एकदाच पुरेसं असतं, तर काही जण दिवसातून एकदा संबंध ठेवूनही ताजेतवाने राहतात. पण प्रश्न आहे, दिवसातून किती वेळा हे केलं तर ते शरीरासाठी घातक ठरतं? पूर्ण माहिती बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा. शास्त्रज्ञ सांगतात की अतिसंबंध ठेवण्याने वीर्याची गुणवत्ता कमी होते, शरीर थकते आणि मानसिक ऊर्जा देखील घटते. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सांगा, तुम्हाला वाटतं का की तुम्ही हे योग्य प्रमाणात करता? कमेंटमध्ये सांगा. शरीराची क्षमता ओळखा आणि संतुलन ठेवा. जर दिवसातून एकदाच संबंध ठेवलात आणि दोघांनाही समाधान मिळालं तर तेच सर्वात योग्य आहे. पण जबरदस्ती किंवा अति हे टाळा. संपूर्ण गोष्ट अशी आहे की नातं टिकवण्यासाठी शारीरिक संबंध गरजेचे आहेत, पण ते किती वेळा हवेत याचं उत्तर तुमच्या शरीराच्या आणि मनाच्या गरजांनुसार बदलतं. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि Mahiti AI चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.